आई, आज ही कशाची भाजी आहे?
ही रानातली चंदन बटवा बी म्हणते त्याला, ह्याला चिलची भाजी म्हणते तिकडे आमच्या इकडे. काही लोक चंदन बटवा पहिले लोक म्हणत होते, आता ह्याला चिलची भाजी म्हणते.
हां हां हां,
लई छान भारी होती भाजी ह्याची.
करून दाखव की.
हां आता करते की, निसली थोडी, मग राहिली आहे थोडी, निसून घेते आणि लगेच चुलीवर जरा खालीवर गरम करायची आधी, आणि गरम करून पुन्हा धुवून घ्यायची.
हां. हं. हो.
हम्म भाजी निसून ही आता भाजी भाजून घेते कढईत टाकून. आता ही भाजी भाजून घेली, त्याला चांगली भाजायची.
आई, ह्याला काय काय टाकणार आता भाजीला या?
आता ह्याला भाजून घ्यायची, धुवून घ्यायची. पुन्हा ह्याला का शेंगदाण्याचं जरा मोठा कूट टाकायचं आणि हिरव्या मिरचीचं जरा लसूण टाकून हिरवी मिरची कुटून घ्यायची, दोन्ही मिक्स करायचं सगळं आणि तेल टाकून तेलामध्ये खालीवरी करायची, छान होते.
हां हां
ह्याला काय लय वेळ लागत नाही, लगे लगे होते. झाले आता भाजी भाजून. आता ह्याला का खळखळ धुवून घेते दोनदा, निघते मधलं काय लागला धुवूनच घ्यावं लागते, जरा माती असते लागली बुडाला निसताना, त्याच्यामुळं भाजायची चांगली खळखळ धुवून पिळून घ्यायची ह्याला. आता हिरवी मिरची टाकली वाटलेली, लसूण मीठ टाकून, आता मीठ टाकून घेते थोडं. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, जरा मोठाडच असते ह्याला कूट.
हां, म्हणजे आधीच मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये सगळं,
हां आधी सगळं मिक्स करायचं, मिरची, शेंगदाण्याचं कूट, मीठ सगळं मिक्स करायचं. आता ही असं सगळं मिक्स करायचं.
आणि फक्त तेलाच्या फोडणीमध्ये हलवायचं.
हां नुसतं तेलामध्ये खालीवरी करायचं, लईच भारी लागते भाजीची चवच वेगळी असते या भाजीची.
तांदूळ कुंजरा बी, म्हणजे तांदूळ कुंजरा असंच ती काय तर नाव आहे वाटतं ना त्याचं दुसरं.
हां येते की आले भुईमुगात, आता उद्या आणते की तांदूळ कुंदरा.
हां
हम्म त्याची बी एकदा करू उद्या भाजी.
हां.
जरा तेल टाकून घेते, टाकू थोडं, चांगली तेलात खालीवर करायची.
जरा त्याला तेलात खालीवरी करून घ्यायचं,
हा.
एक दहा मिनिटं ठेवायचं जरा. ही मिठाचं पाणी होतं ना मध्ये,
हा, म्हणजे आपली आपण शिजते त्याला शिजवायचं का नाही?
हम्म आपले आपण होते पुन्हा.
आधीच भाजून घेतले आपण.
हा आधी छान भाजून घेतली, धुवून घेतली, त्याच्यामध्ये सगळं सामान मिक्स केलं, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, लसूण मीठ वाटून.
हा.
बघा आता किती भारी भाजी होते. ह्याच्यासोबत भाकरी खायची ज्वारीची, मग लय भारी लागते. आणि त्याच्यापेक्षा शिळी भाकर संध्याकाळची खायची अजून खायला.
हा.
संध्याकाळची शिळ्या भाकरीवर ही भाजी तर लई चांगली लागते.
म्हणजे थंडीमध्ये जेवढं शिळं आणि ताजी भाजी.
हम्म हा ती बी चुलीवरली भाकर, कडक शिळी भाजी झाली, भाकर झाली पाहिजे तेव्हा चांगली लागते,
हा. Chulivarch jevan म्हणजे जास्त पोट भरतंय का?
लय भारी. त्याला जरा पाणी आटलं का ह्याच्यामध्ये, मिठाचं पाणी सुटते ह्याला, जरा पाणी आटून येते. आणि थोडंसं वर तेलाची धार टाकायची, कच्च्या तेलाची. शेतकऱ्याच्या रानाने खेडेगावातली असल्या शेतानी भाजी असतात, चिलाची भाजी, तांदूळ भाजी, पात्रची भाजी, पालकाची भाजी, मेथीची भाजी, मोहरीची भाजी, हरभऱ्याची भाजी, एवढ्या भाज्या शेतकरी शेतामध्ये खायला मिळतात. थोडं कच्चं तेल टाकून घ्यायचं, थोडं धार थोडी टाकायची.
हा.
हम्म ही चिलाची आता काढून घेते ह्या प्लेटमध्ये. चिलाची भाजी बघा कशी भारी करून बघितली आता. ह्याच्या का भाकरी सोबत खायची हिला लई छान लागते.